आता आलेलो जी प्रभादेवी मातेची जत्रा आहे ना, त्या देवीच्या दर्शनाला आलोय. देवीचं दर्शन तुम्ही आज जाऊन घेऊ शकता. तर आता बघा, हे सुद्धा बघा, मेकअपच आहे सगळं. हे काय ग शीतल?
पचास पचास पचास.
पचास आहे सगळं. नख बघा, नेल पेंट नख तयार नख अगदी लावायची, कलर केलेली आहे.
पचास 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 पचास.
हे बघा, मेकअपचं सगळं आहे आणि फणी, लिपस्टिक वगैरे सगळं आहे.
पचास रुपये, पचास पचास पचास.
लकडी काय फणी कितने काय भैया?
पचास रुपये.
हा,
पचास.
बघा, पचास रुपये म्हणतोय. आणि नक्की तुम्ही लाकडाच्या फण्या वापरा, केस गळती बंद होते.
पचास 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 पचास.
मी तर ऐकलंय, हो ऐकलंय की लाकडाची फणी वापरायची, केस वगैरे गळती बंद होते. तर हा, मग घे ना, खरेदी कर. मी सो नंतर खरेदी करणार आहे.
पचास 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 पचास.
चला भाऊ, छोटा स्टॉल आहे किचन. आणि बघा, बांगडे कितीला आहे ग बांगडे? हे गळ्यातले हार कितीला आहे? नेकलेस, नेकलेस शंभर रुपयाला आहेत बघा. छान आहे, शंभर रुपयाला. भरीव आहे अगदी गळा भरून. आणि कानातले सुद्धा आहेत त्याच्या बरोबर. आणि काय आहे, बिंदी, बिंदी सुद्धा आहे बघा.
एक लेके जाता हूँ मैं घर पे, मैं दिखाता हूँ.
काय दिलंय भैयाने? काय पण सांग तरी. चिंच आहे बघा. पाणी तोंडाला सुटलंय बघून दिली वाटतं. शीतल तिथं बघत उभी होती. <laughs> भैयाने बघा, शीतलला हातावर दिली. शीतल बघत उभी होती, पाणी सुटलं, त्याने बिचाऱ्याने दिली भैयाने. तीच ना? वाव, हे बघा लोणची. कोणतं पाहिजे ते घ्या, मी सुद्धा घेईन. नाही, ते खाल्लं त्याच.
रुपया सौ ग्राम अमलम चमला में.
किसका है? हाँ, सौ का आधा. अरे दो मत, मैं वीडियो बना रही हूँ भाई, वीडियो बना रही हूँ. वीडियो देख के आएंगे ना सब लोग. हे बघा, छान छान मंगळसूत्र आहेत. कितीपर्यंत आहेत?
काय माहिती.
कितीपर्यंत आहेत
कुठले पाहिजे? वेगळे वेगळे.
हे? मोठे मोठे आहेत.
एकशे वीस वाले, एकशे एकशे ऐंशी.
एकशे वीस आहेत बघा, मोठे मोठे मंगळसूत्र खूप छान आहे.
एकशे वीस.
एकशे वीस ला देणार कमी करून ना भाऊ? कमी करून देणार का तुम्ही? इथे बघा, मुलांची मस्ती चालली बघा.
हे लांबून जरा काढायला पाहिजे. आणि सगळ्या जत्रेतलं आकर्षण बघा, मुलांना खूप आवडतं उड्या मारायला. सर्व जत्रेतलं आकर्षण आहे हे बघा. बघा हे फुगे फोडणं माहिती आहे ना बंदुकीने. बघा केवढासा बघा शूटर मुलगा आहे. शीतल बसते का रेल्वेत? जाऊया घरी, घरी जाऊया रेल्वेत बसून. हे बघा शीतल उभी आहे. शीतल बाय शीतल. आणि छोटा भीम सुद्धा आहे बघा. मोटू पतलू मधला मोटू आहे. पतलू नाही, पतलू कुठे गेला? पतलू नाही ठेवला त्यांनी, फक्त मोटू ठेवला बघा. भीम आणि राधा ना, राधा नाही, चुटकी.
गर्लफ्रेंड.
बघा ही चुटकी आहे. तो भीम आहे, छोटा भीम, आणि मोटू पतलू मधला मोटू आहे तो. काय पाणीपुरी सेंटर आहे बघा हे. वेगवेगळ्या प्रकारची इथं पाणीपुरी भेटते, तर तुम्ही येऊन खाऊ शकता. बघा ह्या ताई बनवतात. कोणकोणती आहे बघा फ्लेवर इथे. रेग्युलर आहे, हाजमा आहे, पुदिना आहे, लसूण आहे आणि टोमॅटो आहे. तर असं सहा पुऱ्या तुम्ही खाऊ शकता. एक प्लेट कशी आहे ताई? बघा तीस रुपये. म्हणजे आपण नॉर्मल बाहेर खातो ना तेवढाच आहे रेट. बघा पॉपकॉर्न सुद्धा उकडलेले मक्के असतात ना, हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. बघा रेट. वाच शीतल जरा. सोनीच कॉर्न चाट.
मसाला कॉर्न तीस रुपये, butter masala corn, cheese masala corn, butter cheese masala
हा पन्नास पन्नास आणि सत्तर. बटरवाला ठुशी टाईप.
hot and sweet corn.
तर बघा दादांचा स्टॉल आहे, छोटासा आहे, ताई बसले. तर आपण विचारूया कितीला आहे.
कसं आहे?
एकशे वीस रुपयाला कुठलं घ्या,
कोणतेही बघा, कोणतेही घ्या एकशे वीस रुपयाला.
हे सगळे बनवलेले आहेत.
स्वतः बनवलेले आहे, स्वतः बनवलेले एकशे वीस रुपयाला आहेत बघा.
हो हो, हँडमेड आहे. हे दाखवा ना, डेमो दाखवा, हे हे दाखवा.
थांबा थांबा. वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे हे आहेत ना, हे सर्व इथे वगैरे आहेत आणि स्वतः बनवतात ते.
हे काय, हा एक कलर आहे.
चांदेरकर स्वीट मालवणी खाजा. तर चांदेरकरचा बोर्ड असेल तिथलं तुम्ही घेऊ शकता. दादा माहिती द्या ना जरा. अच्छा होय का? बघा लोणचे आहेत वेगवेगळ्या प्रकारची आणि खाजे वगैरे आहेत.
आणि हे तुमचं स्वतःचं उत्पादन आहे का?
हे ओंकार प्रोडक्ट्स आहे, आमचं स्वतःचं उत्पादन, लाडू, काजू, आंबापुरी पण असतं.
लाडू बाजूचं कोकणी, कोकण, कोकणचं कोकण महोत्सव असतो बघा.
हो, कोकणात. हो, हे गरे, चिरोटी.
हे गरे गरे बघा आहेत सुकवलेले. अच्छा, हे सगळं स्वतःच बघा. मिरच्या सुद्धा आहेत. टेस्टी, तोंडाला पाणी सुटलं ना तर येऊन जरूर ह्या स्टॉलला आपल्या दादांच्या भेट द्या. आणि हे पोहे सुद्धा आहेत बघा. हे कांदा पोहेचे,
हा, हे गावठी पोहे आहेत, ब्राऊन.
ह्याला गावठी पोहे म्हणजे टेस्टी असतात का वेगळे? म्हणजे हे टेस्टी असतात, म्हणजे ज्यांनी खाल्लेत ना त्यांना माहिती असेल.
हा हा, गावठी पोहे.
ते काय ना, ते काय?
कोकमाचं बटर आहे. आमच्याकडे कोकमाची बिया असते, त्याचा बटर ते बनवलं जातं.
अच्छा,
चपातीवर भाकरीवरती लावतो, ते मेल्ट होते. कोकम बटर.
मेल्ट होत आहे.
हा, जसं अमूल बटर असतं तसंच ते आहे.
हा बघा, ज्यांना माहिती असेल ना, कोकमाचं बटर आहे म्हणतात ते, चपातीला वगैरे लावतात. इथे कोकम सुद्धा आहे त्यांची. आणि यांनी पापड्या वगैरे सर्व आहे. तर तुम्ही लोणची वगैरे सर्व आहे, तरी आपल्या मराठी बांधवांना तुम्ही खरेदी करून मदत करू शकता. नाव काय भाऊ तुमचं?
राणे, राणे एग्रो.
हा हा, मोठं कर, मोठं कर. हा बघा, चांदेरकर स्वीट्स लिहिलंय.
दुकानदारांना सूचना आहे, यात्रा संपल्यावर काढून ठेवायचा आहे,
अशा स्टॉलवरच जास्त करून तुम्ही खरेदी करा.
घरी गेल्यावर.
जेणेकरून बीएमसीचे सफाई कामगार असतील तर त्यांना आपला परिसर स्वच्छ ठेवण्यास मदत होईल.
चांदेरकर स्वीट्स मालवणी खाजा. दादा, हा चांदेरकर, हा तेच मी त्यांना तेच सांगितलं.
हे चांदेरकरचा खाजा, हा सफेद खाजा आहे, साठ रुपये पाव किलो.
हा, साठ रुपये पाव किलो. अच्छा,
हे चिरोटे आहेत, हे साठ रुपये पाव.
चिरोटे. अच्छा, गोड पाव साठ रुपये.
आणखी हे चांदेरकरचे आहेत, हे सत्तर रुपये.
तसं मालवणी खाजा आहे ना सगळं. सत्तर रुपये.
शेव लाडू हे पण सत्तर आहे. शेंगदाणा लाडू आहे, हे एटी फाय आहे. आणखीन आम पापडी आहे, तीस रुपयाला आहे.
पंच्याऐंशी आहे. हा, तीस रुपयाला एक आहे.
कुरमुरा लाडू वीस रुपये, राजगिरा वीस आहे, कुरमुरा वीस आहे.
अच्छा, हा, वीस वीस.
आणि थालीपीठ आणखीन हे घरगुती थालीपीठ आहे.
हे तुमची घरगुती पीठ आहे?
हा हे
अच्छा, हे बघा घरगुती थालीपीठ भाजणी, स्वतःचं उत्पादन आहे त्यांचं.
आणखीन हे कुळीत पीठ आहे.
कुळीत पीठ आहे त्यांचं.
आणखीन हे आमची बहीण आहे, वहिनी सॉरी, त्या बनवतात.
हा, हे बघा त्यांचं नाव आहे.
हां हां म्हणजे हे पाहिजे असेल ना तर मोबाईल नंबर पण दिलेला आहे.
हा हा, ऑर्डर
हो, ऑर्डर आणखीन जेवणाच्या पण ऑर्डर घेतात.
जेवणाच्या बनायचे.
हो हो हां
ठीक आहे, नंबर आहे का त्यांचा मग?
हो, ह्याच्यावरतीच आहे.
हे बघा, त्याच्यावर नंबर आहे. तुम्हाला लाडू किंवा जेवणात काही ऑर्डर द्यायची असेल तर हां, तुम्ही फोनवर बोललात तर तुम्हाला सगळंच कळेल.
व्हेज नॉनव्हेज
व्हेज नॉनव्हेज दोन्ही.
हो, दोन्ही.
अच्छा, त्यांचा स्टॉल आहे फक्त आणि खूप छान छान बांगडे आहेत. विचारूया हा शर्ट कितीला आहे. खूप छान आहेत बघा, एक एक शर्ट आहे. हा बघा भैया, कितीला? पन्नासला आहे बघा. कोणताही, कोणचा बी ना, कोणताही घ्या पन्नास रुपयाला. बरं आहे बघा, चार चार बांगडे आहेत. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. चला, आता जत्रा संपलेली आहे आणि मी घरी चालले. आणि नक्की माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. पूर्ण व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, स्टॉल सगळे. आणि नवीन काय असेल तर मी नक्कीच दाखवलेलं आहेच. तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा.